मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. एक हजारहूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गूगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार, बाळूमामांच्या नावानं चांगभलं. मित्रांनो, गेली अनेक वर्ष आपली ही सेवा सुरू आहे, आपला हा प्रवास सुरू आहे आणि त्या प्रवासाचे तुम्ही सगळेजण साक्षीदार आहात. आजपर्यंत मित्रांनो आपण मामा ज्या ज्या ठिकाणी गेले होते तिथं जाऊन आलो आणि ज्या ज्या लोकांना मामा भेटले होते, मामांची सेवा ज्या ज्या लोकांनी केली अशा सगळ्या लोकांना आपण भेटलो. आणि मित्रांनो खरंच मामांचे हे सवंगड्यांचे अनुभव ऐकून खरोखर मलाही इतकं सुंदर वाटलं, कारण मामांच्या विषयी जाणून घ्यायला फार म्हणजे फार चांगलं एक माध्यम मिळालं मला आणि ते तुमच्यापर्यंत पोचवायला इतका आनंद वाटला की सगळे स जे जे आपणासे ठावे ते ते इतरासे सांगावे, ते ते सकळासे सांगावे. तर हे सगळं पोचवण्यासाठी मी एक प्लॅटफॉर्म निवडलं, ते म्हणजे यूट्यूब. मित्रांनो प्रत्येक सवंगड्यांच्या घरी जाऊन त्या ठिकाणी त्यांची मुलाखत घेऊन ते सगळं यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोचवायचा हा माझा प्रयत्न फार वर्षापासून सुरू आहे आणि त्याला तुम्ही खरंच खूप साथ देत आहात. आज एका नव्या ठिकाणी मी आलो आहे. मी आलो आहे इचलकरंजीमध्ये शारूबाई सुतार यांच्याकडे. मित्रांनो आमच्या गडहिंग्लजमध्येच माझा ज्या क्लास ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी शेजारीच, माझ्या क्लासच्या शेजारीच एक ताई राहतात, सरोजनीताई सुतार. तर त्यांच्या घरी मी एकदा गेलो होतो आणि तिथं त्यांनी मला सांगितलं की माझी आई म्हणजे त्यांच्या आई ज्या आहेत त्या मामांच्याबरोबर होत्या आणि महत्त्वाचं म्हणजे काय, गंगूताईंच्याबरोबर त्यांनी बराच काळ घालवला आहे. म्हणजे मामांच्या बहीण ज्या गंगूताई, सत्यबाईंच्या आई जी गंगूताई आहेत त्यांच्याबरोबर त्यांनी बराच काळ घालवला होता असं त्यांनी मला सांगितलं. आणि त्यानंतर मग मी ठरवलं की इकडे यायचं, इचलकरंजीला येऊन मुलाखत घ्यायची. खरं तर मित्रांनो हे सगळं जुळवून यायला आता ह्यासाठी मला कुठलाही वेगळा प्रयत्न करावा लागला नाही. हे सगळं जुळून आणलं ते मामाने जुळवून आणलं, यासाठी मी असं म्हणतो कारण मित्रांनो माझा इकडे येण्याचा कोणताही उद्देश नव्हता. आणि असं असताना ताईंनी स्वतःच सांगितलं की असं असं माझी माझ्या आईंची मुलाखत घ्यायची आहे आणि मुलाखत घ्यायची असल्यानंतर आणि मित्रांनो खरंच मामा स्वतः ह्या गोष्टी घडवून आण आणालेत, नाहीतर एवढ्या लांबचा हा परिचय मला कधीच मिळाला नसता, ह्यांचा सुगाव मला कधीच लागला नसता.
बाळूमामा लवकर व्हायचं असले तर घे बुद्धी.
आणि मी आता आईंशी बोललो, इतकी सुंदर आणि एकदम सखोल अशी माहिती आहे त्यांच्याकडं.
तर ही सगळी माहिती मित्रांनो आता आपण या मुलाखतीच्या द्वारे जाणून घेऊया. मित्रांनो तुम्हाला हे जर व्हिडिओ वा आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा, खाली सबस्क्राईबचं बटन आहे आणि शेअर करा व्हिडिओ सगळ्यांना. आणि विशेष म्हणजे मित्रांनो आपला ब्रह्मांडनायक बाळूमामा हे पाक्षिक आपण सुरू केले तर ते पाक्षिकसुद्धा सगळ्यांनी घरपोच मिळवा आणि त्यासाठी नंबर मी खाली देतोय. आणि मित्रांनो आता शारूबाई यांच्याकडून शारूबाई यांच्याकडून आपण सगळी माहिती जाणून घेऊया.
या मुलाखतीचा दुसरा भाग आज आपण बघूया. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं.
म्हणून.
गंगोताईंच्यावर कधी भांडला सगळा विचारा,
हा
गंगूताई संग कधी भांडणं झाल्यात काय तुझे?
नाही, कधी कधी नाही, कधीच नाही,
नाही.
कसे होते, रागीट होते काय स्वभावानं कसे होते?
कधी
स्वभावान कशी होती गंगूताई?
चांगले होते, चांगले होते, चांगले.
हां.
ढोल्या आणि भारमाल, भारमाल कवा चौकशी करायचा नाही वकारवाला. आणि डो ते वॉचमॅन कसं म्हणायचं, हे दिवाणजे आता बंद जावा, घरी जावा, उशीर झाला. मग ते असे उभं राहायचे गंगू मावशे आणि असा हात करायचे, पाठीमाल्या दाराने म्हणून. पाठीमाल्या दाराने यायचं, संध्याकाळी सुट्ट वयसर मला दाखवायचे नाही.
<laughs>
त्याचाच बसा, इथं बस म्हणायचे, पाकडेत म्हणायचे.
हा
एवढे त्यानं साथ मला दिले ते दिले
कुठं कारखाना?
मग बा बाळूमामा कसे होते दिसायला?
चांगले. बा बाळूमामा देखला पण गोरा बनेसारखा त्यांच्यात कोण काळा नाही, कोण
हां, सांग
हा हा हा
कोण नाही काळा. देखणे पांढरे खड पांढरे नकाशे नका बाळूमामा हाय त्या फोटो बाळूमामाचा.
तुम्हाला
याला म्हटलं मोबाईल काढून आणायचं ना जरा, तिथं आहे की
हां.
वखार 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 कुठं होते विचारा?
आता खवरेण्याच्यात.
त्यांची वकार कुठं होती? वकार
बार बारमलांची
कोणाचे
भारमलांची वकार कुठं होती?
भरमलचे आता एखादा गाडी जाते काय, पहिले गावात गाडी जायत होते.
कुठल्या गावात होते?
हा एक
कुठल्या गावात?
कुठल्या गावात? कुठल्या गावात?
अकोळ, अकोळ अकोळ जातो.
अकोळमध्ये. हा हा हा.
होय, अकोळात अकोळात
मग गंगोताई किती वा किती वाजता किती वाजता यायच्या आणि किती वेळ काम करत होत्या विचारा?
अकोळात
गंगूताई बरोबर किती वेळ काम करायची आणि किती वाजता जात होती शेतात?
बाराला बाराला एकला बाराला सुट्टी झाली, दोन अडीचला वकार येते याचा.
हा हा
संध्याकाळी सहाला सुट्टे
सहाला सुट्टी. काय काय काम करत होता विचारा?
देते संध्याकाळी.
तिथं काय काय काम करत होतीस?
बारा बारा आणे पैसे, बारा आणे पगार
बारा आणे पगार एक दिवसाला?
येळभर.
महिन्याला काय दिवस दिवसाला काय महिन्याला?
तेव्हा पैसे नव्हते,
येळभर म्हणजे हा दिवसात.
येळभर म्हणजे दिवसाला
पैसे नव्हतं, बारा आणे होतं, बारा आणे बारा आणे होतं.
बारा आणे.
बारा आण्यात पैसा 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 साठवा ना. तो देगा चा चा सहा रुपये, तो देगा सहा रुपये, तो देगा चार रुपये. दोस्तीने कंड आमचा झाला आणि थोरलं पोरग आणि हे आणि एक पोरगे इकडं आले इचलकरंजीला इचलकरंजीला
हा, काय काय काम करत काय काय काम करत होता?
तू काय काय काम करत होतीस गंगोई बरोबर?
बारा आण्यात काय काय काम करत होता?
बारा नाही बाराने होते का नाही? एक दिवसाला बाराने होते का नाही? तू दिवसाला काय काम करत होतीस?
टोना टोण्या झालं टोण्यान बडवायचा बारका बिडी जरदा तंबाखू आणि तंबाखूचा ढेगायला जायचं वतायचं
काय? हा बिडी तंबाखू बडवायचा. हा हा पाकडायचं.
पकडायचं काडी बाजूला काढून टाकायचे पुढचा जरदा पुढं काढायचा आणि एक एक दिवस ते एक दिवस भरून टाकायला चाळे चाकेवर
हा हा. हा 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 हा
सहा जणे होता तंबाखू भरून टाकायला काय चाक्या मोठ्या मोठ्या चाक्या काय ते तर.
हा हा
आणि पाणी लावायला ले तंबाखूला पाणी लावायचं हेच ना त्या रस्त्यापतर असा व तंबाखू वाटायचा आणि एक बारका काडे काडे चेचलेले ते काय ते त्याच्यावर घालायचे मोठे काडे बारके काडे घालायचे बारका जरा जरा घालायचा आणि पाणी मारायचं पाणी पाणी आणि तिकडं काने असं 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 करून त्याचा जीव एक करायचा ते चाकीला जातोय बघ.
हम्म हम्म. बर बर हा हा
हां चाकीला जायचं जायचं मस्त काम केलं बारा सुद्धा काम केलं काय करायचं सांगा.
बर बर.
मी पोरं माझे सहा जण होते तेव्हा काय थोरला पोरगा शाणाला आहे माझा थोरलं पोरग हे तेव्हा का नाही नुकतं शाळेला जात होतं आणि थोरलं सात सातवे शिकला आता तिथं दांडेकर मास्तरच्यात.
बर. बर
हा बामणाचा तो तिकडं तिकडं अको अकोळा अकोळा
बर. किती क- किती साली जन्म झाला? जन जन्म किती साली काय आठवतं का विचारा?
तुझा जन्म कधी झालाय तुला आठवतंय काय?
माझा जन्म आता मला कुठं आठवतंय. आई आमचे बारके लहान असताना मरले बे वर्षाचे.
हा हा.
माझ्या पाठीवले पोरगे जन्मले भन माझे आणि आईला काय झालं मरून गेले गेले. चार माणसं एकटाच भाऊ आम्ही तिघे बने.
हम्म.
आजीनं आजीनं आमच्या तेव्हा दवाखाना नव्हतं दवाखाना नव्हतं तेव्हा आई आमचे सगळ्याची डिलिव्हरी करायला जायचे त्याने वाट्या वाट्या एवढं एवढं भरून भरून द्यायचं.
हम्म.
मसवे गाव मसवे गाव माझं चांगलं देसाई पाटलाचं त्याने आम्हाला जगवले चार माणसं
हम्म. बर. हा हा
चार माणसं.
बर
बाबा आमचा मिलिटरीत गेला पंधरा सोळा वर्ष ते कंडाला मी दहा अकरा वर्षाचे होतो.
बर. हम्म.
सासरवाडीस नाही तो म्हटला मावळ्याचा लेख होता ह्यो आमचा नवरा त्याला देऊन टाकले मला देऊन टाकले.
हा
दाखला काढायला दाखला बारा आणि पैसे चावडीत घेतले दाखला काढायला.
त्याचा हळदीत बाराने पैसे घेतले लहान असताना.
बर. बर.
मी मोठे झालो कवा मोठे झालो काय अकरा बारा बारा वर्षाचे मोठे झालो. तिथनं दोन वर्ष गेलं, तिसऱ्या वर्षात थोरलं पोरगं राहिलं राहिलं राहिलं.
हां. बर.
तिथं गारगोटीत कचेरीच्या दारापुढं आमच्या बाबांना गॅरेज टाकलं तर गाड्यांचं, गाड्या गाड्या तेव्हा होत्या बैलगाड्या आणि कोळशाच्या गाड्या होत्या, कोळशाच्या होत्या का नाही असेल ऐकू असेल तुम्हाला कोळशाच्या.
हां हां. हां. बैलगाड्या, हां हां. हां हां हां. हां हां. होत्या की. ऐकू आहे की, ऐकून आहे की. होय.
मग तर अडचणून बसलो त्या थोरल्या पोरग्याला.
हां.
गारड्याचे लोक इथं सबंध गारड्याचे लोक भाऊ सारखे माझे डेलीवर तर दोन दिवस माझ्याजवळ बसले ते
हं. बर.
गारकोटेच कचेरीच्या दारापुढं, तिथंच होतं गॅरेज आमच्या बाबाचं.
हं.
मग डिलिव्हरी झाली, आमचा बाबा एवढं एवढं गाडीतल्या कोळसा आणायचा आणि खाटाखाली घालायचा बाजूल्या खाली, का माझ्या लेकायचं चांगलं होऊन दे म्हणून बाबा आमचा.
हं, हं.
लय हाल झाले हो आमचं, लय झाले खरं.
बर.
आमचे आजी चांगले आणि एक चुलते मरून गेले, ते लय ध्यान सांगणार, भयंकर ध्यान सांगणार. कोणाचं एक नाही, कोणी नाव काढलं नाही, कोणाचं काढलं नाही, कोणाचं अंगाला याला चेष्टा मस्करी काही नाही, काय नाही.
हं.
सत्य सत्य आहे. देवाबसे असे जाणार आणि असेच हे देवावर कशा शिड्या मारल्या तर बघा, स्वर्गाला बरोबर डेट जायला.
बरोबर आहे.
काय माझा नातू कोल्हापूरचा असं वाकून वाकून बघत्यात, आहे अगं तुझं रेषा चांगली आहे म्हणतात.
<laughs> बरोबर.
काय
बाळूमामाचं सांग, बाळूमामाचं काय?
हे मला हे सांगा, ग गंगोताईंना.
बा बाळमामाचं बाळमामाचं हे चांगलं.
हां.
बाळमामाला मग लय लय हे करायचं. बाळमामा आदमापुरात राहिला, मेतक्यात राहिला, मेतक्याचं अंडगं मंदिर आहे. आणि आदमापुरात त्या लोकांनी तेवढा जागा केवढा दिलाय बघितले सा काय बघितले सा बघा ना सा
बघितलं बघितलं की. गंगोताईंच्या बरोबर गंगोताईंच्याबरोबर सत्यबाई येत होत्या का विचारा, मुलगी त्यांची.
गंगूताई बरोबर गंगूआई आहे का नाही, त्यांच्याबरोबर सत्यवा आई येत होती काय बाळूमामाची बायको?
जाऊ, नमस्कार नमस्कार नमस्कार.
हेच
हा
जाऊ बसा.
त्यांचीच बायको के
हा, बाळूमामाची बायको गंगूताई बरोबर येत होती काय?
तुझ्या आता फोटो आहे ना तो, मग त्याच्या पहिली बायको हो.
हा, तू बघितलीस काय सत्यवाला?
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.